थोड्याच वेळात सर्वजण लाईव्ह येतील, दोन मिनिटं थांबूयात. जो विषय आपण ऑनलाईन बॅच विषयी सुरुवात केलेली आहे त्याविषयी आपण आज लाईव्ह असणार आहे की कशा पद्धतीने फॉर्म भरायचा आहे, कशा पद्धतीने पूर्ण प्रोसेस असणार आहे आणि ऍक्च्युअल मध्ये आपलं जे फिजिकल आहे आपलं ते कधी सुरुवात होणार आहे याचं संपूर्ण विश्लेषण आज आपण या लाईव्हच्या माध्यमातून बघणार आहोत. सो एक दोन मिनिटं थांबूयात आपण, सर्वजण लाईव्ह येतील आणि मग आपण ठरवूयात की कशा पद्धतीनं काय काय करायचं आहे. दोन मिनिटं सर्वजण लाईव्ह येतील, मग आपण चालू करूयात की कशा पद्धतीने आपल्याला काय काय करायचं आहे. ओके, दोनच मिनिटं फक्त. माझा आवाज येत असेल तर येस बोला, आवाज येत असेल तर येस बोला सर्वांनी पटापट. Amarnath, Tushar, Sara, yes, thank you so much. आवाज येतो ना माझा क्लिअर? येस, डीजे, सर्वजण दोन मिनिटं फक्त सर्वजण येतील लाईव्हला, मग आपण चालू करूयात एक पाच ते दहा मिनिटं, कारण की आता वेळ कमी आहे आपल्याकडे. अमरनाथ, येस, आपल्याकडे वेळ कमी आहे, त्यामुळे प्रत्येक सेकंदाचा वापर किंवा प्रत्येक मिनिट आपल्याला लावायला पाहिजे, तर वर्दी फिक्स आहे लक्षात ठेवायचं. ठीक आहे. हो कपिल, कपिल चालतं, तुम्ही फोन पे करा, गुगल पे करा, काही पण करा. फक्त दोन दिवस बाकी आहेत, सव्वीस पंचवीस सव्वीस ला आपली सुरुवात होते बघा. Sure sure, okay, thank you. पंचवीस सव्वीस ला आपली सुरुवात होते, लक्षात ठेवायचं, टक्के फायदा होतील. परत वेट फिजिकल पडू नका आणि लक्षात ठेवा. त्यामुळं येथील सर्वजण लिंक शेअर केले, थोडा वेळ थांबा फक्त एक मिनिट, आपण सुरुवात करूयात की थोडक्यात फॉर्म कसं भरायचं, कारण की मुलांचे काही प्रश्न होते की सर मी याच्या आधी भरती दिलेलीच नाही आहे, माझी पहिलीच भरती आहे, सो कसा फॉर्म भरायचा, काय टाकायचं, कसं टाकायचं, सगळंच. जगदीश, मुंबईसाठी आणि पुणे कारागृहासाठी आज संध्याकाळी लाईव्ह येणार आहे, लक्षात ठेवा. आज आमचा विषय फक्त आपलं जे बॅच आहे त्याच्याविषयी असणार आहे. मुंबईचं फिजि मुंबईची लेखी आणि पुण्याचं ग्राउंड याच्याविषयी आपण संध्याकाळी एक नऊ वाजता लाईव्ह घेणार आहोत. पण आता आपला जे विषय आहे तो म्हणजे आपली जे बॅच आहे ती कशा पद्धतीने जॉईन करायची, काय करायचं, सगळं विश्लेषण असणार आहे, लक्षात ठेवा. <clears throat> ठीक आहे. सो आलेले सर्वजण पटापट लाईक करून घ्या. नंतर आपला व्हिडिओ झाल्यानंतर आपण आपल्या ग्रुपला टाकून देऊयात आणि सर्वांना तिथून तो व्हिडिओ जो स्किप झाला असेल त्यांना तिथं मिळून जाईल. तर बघा, महत्वाचं मी सांगतो त्या पद्धतीने सर्वांनी फॉर्म भरून घ्यायचा आहे. हा जो फॉर्म आहे त्याची पीडीएफ आपल्या ग्रुपवरती मी टाकलेली आहे. परत एकदा ही लाईव्ह झाल्यानंतर आपला जो फॉर्म आहे त्याची पीडीएफ आपल्या तिन्ही ग्रुपवरती मी टाकणार आहे. तिथून जाऊन तुम्ही डाउनलोड करून घ्या. डाउनलोड करून झाल्यानंतर तुम्हाला जवळच्या झेरॉक्स सेंटरमध्ये काढून घ्यायचे, त्याच्यामध्ये तुमचा जो डाटा आहे तो पूर्णपणे फिलअप करून घ्यायचा आहे. ओके, तो तुम्ही झेरॉक्स काढल्यानंतर त्याच्यावरती बघा वरती मिशन खाकी मैदानी बॅच दोन हजार चोवीस पोलीस भरती असं टाकलेलं आहे मेन हेडिंग, आणि प्रवेशासाठी हा अर्ज लक्षात ठेवा. ठीक आहे. Good morning all of you, good morning. बघा, पहिला आहे संपूर्ण नाव, त्याच्यामध्ये तुमचं नाव टाकायचं, मुलगा असेल तर मुलगा, मुलगी असेल तर मुलगी, अशा पद्धतीने तुमचं संपूर्ण नाव टाकायचं आहे. आता इथंच आपल्याकडे ऍडमिशन झालेलं अभिषेक संजय वांजोळे याचं ऍडमिशन झालं, त्याचा मी फॉर्म बघतोय. दुसरा मुद्दा आहे पूर्ण पत्ता, तर ह्याचा आहे जिल्हा पालघर, त्यानं टाकलेला आहे आला सापारा चाळीस बारा झिरो नऊ शिर्केनगर पालघर, पालघर टाकलेला आहे. नंतर तुमचा मोबाईल नंबर आहे तो मोबाईल नंबर टाका. त्यानंतर तुमचा लिंग काय असेल, मुलगी ती पण टाका, तुमचं काय असेल ते टाका, वय किती चालू असेल ते, वजन काय असेल ते परफेक्ट टाका, कारण की बीएमआय काढून तुम्हाला आपलं गायडन्स असणार लक्षात ठेवा. कोणत्याही मुलग्याला एकसारखं ट्रीट होणार नाही याची नोंद घ्यायची आहे. सुरुवातीच्या पिरियडमध्ये काही गोष्टी खूप महत्वाच्या असतात, कारण की ऍडमिशन झालं म्हणजे झालं असा विषय नसतो, कारण की आपण ऑनलाईन महाराष्ट्राला एक चॅलेंज दिलेला आहे की दोन हजार एकवीसच्या बॅचला, बावीसच्या बॅचला, तेवीसच्या बॅचला दारूबंदी पोलीस असेल, वनरक्षक बॅच असेल, ही यशस्वी करून दाखवलेली आहे. सो आपल्याला महाराष्ट्राला चॅलेंज दिलेला आहे की बाबा एवढ्या कमी फी मध्ये आपण मुलांना सक्सेस पर्यंत घेऊन जाणार आहोत. ठीक आहे. सो तुमचं वजन खूप महत्वाचं आहे. त्यानंतर जॉब करत असाल तर कोणता जॉब करताय हा विषय तुम्ही तिथं नाही म्हणून टाकलं तर इथं नाही म्हणून टाकलेलं, तुम्ही प्रायव्हेट जॉब करत असाल तर सुद्धा तो तुम्हाला टाकायचा आहे. जात टाकायचा आहे. आता हिने हिंदी गवळी टाकलेले आहे आणि ओबीसी मध्ये इन ब्रॅकेट टाका, हिंदी गवळी इन ब्रॅकेट ओबीसी. त्याच पद्धतीनं पुढचं आहे दहावा समांतर आरक्षण असेल तर, आता याचं समांतर आरक्षण काहीच नाही त्यामुळे सगळं डॅश केलाय. तुमचं जर समांतर आरक्षण असेल तर त्याच्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, जिथं तुमचं समांतर आरक्षण त्याला यस हा टिक करायचे आहे. नंतर अकरावा मुद्दा आहे मागील भरतीची माहिती. आता अठ्ठावीस मार्क त्यांनी सांगितलेला आहे संपूर्ण मागील भरतीला. मागील भरतीचा जिल्हा टाकलाय मुंबईला, ग्राउंड झाले घाटकोपरला. मैदानीसाठी किती मार्क मिळालेले होते हे सुद्धा विचारलेलं आहे. तर मैदानीसाठी त्याला अठ्ठावीस मार्क होते, तो लेखीला पात्र झाला का विचारलेला आहे तर नाही म्हणून सांगितलेलं आहे. एकूण मैदानी प्लस लेखी मार्क मिळून अठ्ठावीस मार्क. वेटिंगला असाल तर किती मार्काने वेटिंगला होता हे पण टाकायचं आहे. त्याच्यामध्ये नाही म्हणून टाकलेलं आहे कारण की सिलेक्शनच झालं नाही तर मग वेटिंगला राहणार.
नंतर सध्याच्या मैदानाची माहिती विचारलेली आहे. जर तुम्ही प्रॅक्टिस करत असाल तर सध्याची मैदानाची माहिती टाका, नसेल तर तिथं नाही म्हणून टाकलं तरी पण चालेल. सोळाशे मीटरला त्यानं सहा तीस मिनिट सांगितलेलं आहे. शंभर मीटरला शंभर मीटरला चौदा सेकंड आणि गोळा फेक दहा मार्क त्यांनी टाकलेला आहे. फक्त इथे मीटरमध्ये विचारले, तुम्ही मीटरमध्ये टाका, मार्क विचारलेले नाहीयेत. नंतर मुलगी असेल तर मुलीने टाकायचं, आठशे मीटरसाठी टाइम किती आहे, शंभर मीटरसाठी टाइम किती आहे आणि तदनंतर गोळा फेकसाठी किती मीटरमध्ये जातो. तदनंतर तेरावा पॉईंट आहे की पाच किलोमीटर धावणे टाइम तुमचा असेल तर पाच किलोमीटर धावण्याचा टाइम तुम्ही टाकायचा आहे. त्याच्यामध्ये त्यांना चोवीस किंवा सव्वीस मिनिटं टाकलेली आहेत. तीन किलोमीटर धावणे हे मुलींसाठी आहे, त्याच्यामध्ये तुमचं मुलगी असेल तर मुलगीचं टायमिंग टाकायचं आहे. मोठी शारीरिक दुखापत असेल तर कोणती, तर याच्यामध्ये त्यांना नाही म्हणून सांगितलेलं आहे. अशा पद्धतीने तुमचे काय ऑपरेशन झालं असेल, कुठं हात मोडला असेल, कुठं पायाला दुखापत असेल मोठी किंवा ऑपरेशन झाले असतील, पायामध्ये रॉड असतील, अशा पद्धतीने जे काय असेल त्या पद्धतीने आपल्याला तुम्हाला योग्य त्या पद्धतीने कोचिंग करता येईल, लक्षात ठेवा. शेवटचा मुद्दा आहे धावताना कोणते प्रॉब्लेम येतात. आता जेवढे काय ऍडमिशन झालेत आतापर्यंत काल आणि आज ह्या दोन दिवसामध्ये, तर याच्यामध्ये सरसकट एकसारखेच प्रॉब्लेम आहेत सगळ्यांचे की शिन पेन हा विषय खूप महत्वाचा आहे. आपल्या विद्यार्थ्यांना ऑफलाईन बॅचला असेल किंवा याच्या पाठीमागे ऑनलाईन बॅच आपण जी घेतली त्या मुलांचे पण सेम प्रॉब्लेम होते की सर सीन पेन मोठ्या प्रमाणात होतो, असं होतं की ग्राउंडला जायला नको वाटते, ग्राउंडला जायला नको वाटते, धावताना रनिंगच करू नको वाटते. तर शिन पेन हा तुमचा मुळातूनच गायब केला जाईल याची नोंद घ्यायची आहे. अजिबात कोणत्याही पद्धतीने पेन नाही झालं तर बॉडी तुम्हाला रिस्पॉन्स चांगली देईल, रिस्पॉन्स दिली तर तुम्ही ग्राउंडला जाणार आहात आणि ग्राउंडला गेल्यानंतर तुम्ही ग्राउंडला गेला तरच तुमचं प्रॅक्टिस होणार, तरच तुमचं शंभर मीटर सोळाशे मीटर गोळा फेका सुधारेल आणि तुम्हाला कुठे बत्तीस पडत होते, कुठे अठ्ठावीस पडत होते, तुम्हाला चाळीस बेचाळीस पर्यंत मार्क जाणार, लक्षात ठेवायचं. त्यामुळे हेच या बॅच मधून तुम्हाला सांगायचं आहे की खूप महत्वाचा विषय आहे. जे प्रॉब्लेम पाठीमागे होते मुलांना ऑनलाईन बॅचला तेच प्रॉब्लेम तुमच्यापर्यंत आहेत आणि इथून पुढे तुम्हाला तो प्रॉब्लेम येणार नाही याची नोंद घ्यायची, कारण की सोबत मी आहे, लक्षात ठेवा. आता बघा धावताना कोणते प्रॉब्लेम येतात, सर नक्की समजत नाही काय होतं, पण कोणताही रनिंग पाच किलोमीटरवर किंवा सोळाशे मीटरवरती कंप्लीट होत नाही, काय तोल जातो किंवा सोडून देतो, म्हणजे ग्राउंडच सोडून देतो, अशा पद्धतीने त्यानं भरलेला आहे. सो हा विषय हा विषय जो आहे तो खूप महत्वाचा आहे, लक्षात ठेवा. कारण की मुलांना दम लागणं, स्टॅमिना न मिळणं, त्यांच्याकडे एनर्जी न राहणं, ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या पहिला आपण ह्या बॅचच्या माध्यमातून सुधारणार, लक्षात ठेवा. आणि फिजिकलचा असेल तर वॉर्मअप असेल, कुलिंग डाऊन वर्कआउट असेल, स्टॅमिना वर्कआउट असेल, स्ट्रेंथ असेल, एन्ड्युरन्स असेल, त्याच पद्धतीने पेस ट्रेनिंग म्हणजे काय, स्टार्टअप कसा पाहिजे, मिड कसा पाहिजे, एंड कसा पाहिजे, ब्लॉकमध्ये कसं बसायचं, सगळ्या गोष्टी, ह्याच्या सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगणार, लक्षात ठेवा. त्यामुळे ह्या गोष्टीचा शंभर टक्के तुम्ही फायदा घ्यायचा आहे. आता हे झालं एका मुलग्याचं. आता एका मुलगीचं मी वाचून दाखवतोय. किरण सुभाष मोंडटकर असं आडनाव आहे, पूर्ण पत्ता तिने टाकलेला आहे, सौदे विक्रमनगर पालघरची आहे, मोबाईल नंबर दिलेला आहे, लिंग दिलेले आहे, मुलगी म्हणून जन्मतारीख दिलेली आहे, वय दिलेलं आहे चोवीस वर्ष, वजन सत्तेचाळीस केजी. नंतर जॉब करत असेल तर कोणता, तर याच्यामध्ये तिने टाकलेला आहे कोपा अप्रेंटिसशिप करीत आहे म्हणून सांगितलेलं आहे. जात आहे हिंदू वारली. समांतर आरक्षण काहीच नाहीये. मागील भरतीचा जिल्हा सीपी मुंबई. मैदानीसाठी किती मार्क होते? तर मैदानीसाठी तीस मार्क होते. लेखीला पात्र असाल तर लेखीला मार्क किती होते? त्याच्यामध्ये ते पात्र झाले नाही तर काही मार्क भरायला नाहीत. एकूण मैदानी प्लस लेखी मिळून काही मार्क नाहीत. वेटिंगला असाल तर वेटिंगलाच नव्हती. सो अशा पद्धतीनं कोणत्याही पद्धतीने मार्क भरायला नाहीयेत. सध्याची मैदानी माहिती तिची बघा, मुलगींसाठी आठशे मीटरसाठी तीन पॉईंट पाच सेकंड, शंभर मीटरसाठी सोळाशे सेकंड आणि गोळाफेकसाठी पाच पॉईंट पाच मीटर. पाच किलोमीटर टायमिंग मुलांचा आहे, तीन किलोमीटर त्याने काढायला नाही, फॉर्म भरायला नाहीये. आता मोठी शारीरिक दुखापत असेल तर कोणती? तर वय वर्ष चौदा असताना झाडावरून पडले असता मणक्याला मुक्का मार लागलेला आहे. ही सुद्धा गोष्ट खूप महत्वाची आहे, कारण की रनिंग करत असताना तुम्ही दैनंदिन जीवनामध्ये तुम्ही वॉकिंग करत असाल, चालत असाल, काम करत असाल तर ह्या सुद्धा गोष्टीवरती हे जो तुम्ही शारीरिक मोठी दुखापत असते त्याचा इफेक्ट होत असतो, लक्षात ठेवा. त्यामुळे ह्याच्यावरती सुद्धा काय करायचं किंवा कशा पद्धतीने स्टेपिंग करायच्या किंवा रेस्ट कशा पद्धतीने करायची किंवा काही ठराविक वर्कआउट आहेत ते तुम्हाला दिले जातील, ते तुम्ही वारंवार केला तर एका महिन्यामध्ये तुम्हाला फरक हे शंभर टक्के जाणवणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. समजलं? नंतर धावताना कोणते प्रॉब्लेम येतात? तर धावताना खूप दम लागतो, एनर्जी राहत नाही. जे मगाचपासून सांगितलं तुम्हाला की जेवढे काही ऍडमिशन झालेत त्या सर्व विद्यार्थ्यांचा एकच प्रॉब्लेम आहे की धावताना दम लागतो, एनर्जी राहत नाही, विकनेस होतो, अशा पद्धतीने सगळे एकसारखेच आहेत. आता याच्यामध्ये तुम्हाला प्रॉपर जर मी डाएट दिला, प्रॉपर वर्कआउट प्लॅन दिले, प्रॉपर वॉर्मअप एक्सरसाइज दिली, प्रॉपर स्टॅमिना वर्कआउट दिले, सगळं प्रॉपर जर दिलं तर पुढच्या पंधरा दिवसामध्ये तुम्हाला फरक हा शंभर टक्के जाणवणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. समजलं काय म्हणतोय? जर तुम्हाला मुळातनच हे प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले तर तुम्ही रिझल्ट हा शंभर टक्के देणार, यात काही शंकाच नाहीये. समजलं काय म्हणतोय? सो एक मुलगा आणि एक मुलगी याचं पूर्ण फॉर्म भरून तुम्हाला मी डिटेल्स दिलेल्या आहेत. आता प्रवेश कसा घ्यायचा हे पण तुम्हाला मी सांगतोय, कुठल्या नंबरला काय कसं करायचं हे पण सांगतो. आणि तदनंतर तुमचे जे कमेंट आहेत त्या कमेंटला रिस्पेक्ट देतोय. जरी मी म्हंटलो तर बॅचचा असेल तर आपला हेतू बॅचचा नाही आहे, तुम्ही सुद्धा खूप महत्वाचे आहात. फक्त एक दोन मुद्दे मी सांगून तुमचे जे प्रश्न असतील इथं ते पण तुम्हाला मी शंभर टक्के उत्तर देतोय. तर बघा, महाराष्ट्र पोलीस भरती दोन हजार चोवीस प्रवेशसाठी सूचना मी दिलेली आहे. सर्वांनी जे पीडीएफ आहे मी पीडीएफ देतोय तुम्हाला, पीडीएफ साठी तुम्ही आपला टेलिग्राम चॅनल जॉईन केलेला आहात, नसेल तरी सुद्धा एक टेलिग्राम चॅनल आहे ग्रुप, तुम्ही मी एक नंबर देतो तुम्हाला, त्या नंबरवरती तुम्ही काय करायचं आहे, आपला जे काही तुमचे मेसेज आहेत ऍडमिशनसाठी किंवा प्रवेशासाठी तिथं तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करायचा त्या नंबरवरती. ओके, तर महाराष्ट्र पोलीस भरती दोन हजार चोवीस प्रवेश प्रवेशासाठी सूचना आहे. सर्वांनी पीडीएफ मधील फॉर्म डाउनलोड करून घेणे, त्याची झेरॉक्स मारून त्यातील सर्व माहिती अचूक भरून घेणे. दुसरा मुद्दा आहे भरून झालेला फॉर्मचा एक क्लिअर फोटो काढून, बघा नंबर सांगतोय eight four six eight double nine six one seven eight या नंबरवरती तुम्हाला व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. ठीक आहे, काय म्हणतोय बघा, कुठल्या मेसेजवरती eight four six eight double nine six one seven eight अशा पद्धतीने तुम्हाला ह्या नंबरवरती तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही जे फॉर्म भरलेला आहे तो मेसेज करायचा आहे. तिकडे तुम्हाला सर्व डिटेल्स ज्या बॅचच्या आपल्या डिटेल्स आहेत त्या सगळ्या तिथं दिल्या जातील. बघा परत सांगतोय eight four six eight double nine six one seven eight या व्हॉट्सअप नंबरवरती तुम्ही मेसेज करा, लगेच तुम्हाला तिथं सगळ्या डिटेल्स दिल्या जातील. तुम्ही भरलेल्या फॉर्म मध्ये काही प्रॉब्लेम असेल तर आपली टीम तुम्हाला कॉलबॅक करेल किंवा तिथंच मेसेज टाकेल. नंतर प्रवेश फी जे आहे, ऍडमिशन फी, आणि पुढील नंबरवरती तुम्हाला काय करायचं, गुगल पे किंवा फोन पे करायचं आहे, याची नोंद घ्यायची आहे. बघा परत सांगतोय, eight six zero double five double zero three zero two. बघा या नंबरवरती तुम्हाला फोन पे किंवा गुगल पे करून तुम्हाला काय करायचं आहे, ऍडमिशनचा जे प्रवेश फी आहे ती भरून त्याचा स्क्रीनशॉट तुम्ही काढायचा आणि जो मगाशी व्हॉट्सअप नंबर सांगितला त्या व्हॉट्सअप नंबरवरती तुमचा फॉर्म आणि तुमचा जो पेमेंट डिटेल्स असेल त्याचा स्क्रीनशॉट पाठवायचा आहे, याची नोंद घ्यायची आहे. परत सांगतोय, गुगल पे जो आहे फॉर्म भरायचा तो तुम्हाला eight six zero double five double zero three zero two या नंबरवरती तुम्हाला गुगल पे किंवा फोन पे करायचे आहेत. नसेल तर तुम्ही फक्त व्हॉट्सअपला मेसेज करा, त्या व्हॉट्सअपवरती तुम्हाला सगळे नंबर वगैरे दिले जातील, तिथून तुम्ही जो काही फॉर्म असेल किंवा तुमची जी काही फी असेल ती सगळी पूर्ण करून घ्यायची आहे. ठीक आहे. त्याच पद्धतीनं बाकी जे दिलेले आहे प्रवेशासाठी व्हॉट्सअप नंबर तसेच फॉर्म कुठं पाठवायचा तो पण नंबर आहे. तुम्ही जर व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज केला तर तुम्हाला तिथं सगळ्या गोष्टी या पोस्ट केल्या जातील, याची नोंद घ्यायची आहे. नसेल तर डायरेक्टली आपल्या टेलिग्रामवरती सुद्धा तुम्ही डायरेक्टली मेसेज करू शकताय, तिथून तुम्हाला सगळ्या गोष्टी या पोस्ट केल्या जातील, याची नोंद घ्यायची आहे. आता प्रश्न अशा पद्धतीने आहे की सर माझी पहिलीच भरती असेल, मुलगा असेल मुलगी असेल, तर आम्ही फॉर्म कसा भरायचा? तर फक्त तुम्ही काय करायचं आहे, तुमचं नाव टाकायचं, वय टाकायचं, जन्मतारीख टाकायचं आहे, पत्ता टाकायचा आहे आणि जिथं तुम्ही फॉर्म भरलेले किंवा मार्कांचं काही विचारलेलं आहे तिथं कोणत्याही पद्धतीने फॉर्म हे भरू नका. डायरेक्ट तुम्ही सराव करत असाल तर खाली शारीरिक दुखापत कोणती आहे आणि रनिंग करत असताना किंवा प्रॅक्टिस करत असताना कोणते प्रॉब्लेम येतात हे फक्त टाका, बाकी काही भरू नका. डायरेक्टली फॉर्म सेंड करायचा आहे. समजलं काय म्हणतोय? सो अशा पद्धतीनं ह्या ज्या गोष्टी होत्या ऍडमिशन बाबत काय प्रोसेस होती, काही मुलांची शंका होती, सर फॉर्म कसा करायचा भरायचं माहित नाही, पहिली भरती होती, असं झालंय तसं झालंय, तर सगळ्यांचं उत्तर मी या लाईव्हच्या माध्यमातून क्लिअर केलेलं आहोत. लक्षात ठेवा, अजून पण सांगतोय, काल सुद्धा काही मुलांचं ज्यांचे ऍडमिशन झालं त्यांना मी पर्सनल कॉल करून गायडन्स केलेला आहे, बाबा सुरुवात झालेली आहे आपली. दुसरी गोष्ट, खूप मोठ्या प्रमाणात कॉम्पिटिशन वाढलेली आहे. यावेळी एकशे सत्तर एका जागेमागे एकशे सत्तर मुलं असणार आहेत. अजून सुद्धा मुलं पाण्यात बसलेली आहेत की त्यांना माहितच नाही की ऍक्च्युअल मध्ये फिजिकल कधी सुरू होणार आहे, आपल्याला सुरुवात कधीपासून करायला पाहिजे, आतापासून केली तर आपण एक पन्नास पावलं तर त्या मुलांपेक्षा पुढे जाणार आहोत. काही डोक्यात नाहीये, काहीही डोक्यात नाहीये आणि स्पर्धा किती आहे हे कुणालाच माहित नाही. त्यामुळे कोण कोच करणार, कोण कोणाला सांगणार, अशा पद्धतीनं एकंदरीत तुमचं नुकसान होणार एवढं मात्र नक्कीच. ओके, आता तुमच्या हातामध्ये आहे काय करायचं. मी कोणालाही फोर्स करत नाही बाबा या या या, फक्त जो येईल त्याच्या पाठीवरती उभा राहणार, त्याच्याकडे सगळ्या गोष्टी करवून घेणार आणि त्याला त्याच्या सक्सेस पर्यंत, त्याला त्याच्या वर्दीपर्यंत पोहोचवायचं काम आपला हा जो बॅच आहे ती ही बॅच प्रामाणिकपणे करणार लक्षात ठेवायचं. पूर्ण महाराष्ट्रातनं एकमेव बॅच आहे जी ऑनलाईन फिजिकल शिकवते, लक्षात ठेवा, ऑनलाईन फिजिकल शिकवते. त्यामुळं आणि दुसरी गोष्ट, कंपॅरिझन करायला गेलं तर रिझल्ट पण त्यांच्यापेक्षा चांगले आहेत. आणि दुसरी गोष्ट, फी सात हजार, आठ हजार, नऊ हजार अशा पद्धतीने महिना नाही आहे, फक्त तीनशे रुपये आहे, लक्षात ठेवायचं. फक्त तीनशे रुपये मध्ये मी चॅलेंज दिलेला आहे पूर्ण महाराष्ट्राला, फक्त एक महिन्यामध्ये तुमच्यामध्ये चेंजेस चेंजेस बघायचे आहे. आता हा महिना नोव्हेंबर आहे, डिसेंबर नंतर जानेवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये जे आपण विकली टेस्ट घेणार आहोत, जे जानेवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये जी फिजिकलची विकली टेस्ट होईल त्याच्यामध्ये तुम्हाला समजून येईल की तुमच्या सुरुवातीचं टायमिंग काय होतं आणि जानेवारीला आपलं टायमिंग काय आलं. बस हा रिझल्ट असेल आपला, हा आपला रिझल्ट असेल, लक्षात ठेवा. ठीक आहे. सो याच्यामध्ये तुम्हाला पोलीस भरती असेल, वनरक्षक असेल, दारूबंदी असेल, S S C G D असेल, आर पी एफ असेल, सगळ्यांसाठी ही एकमेव बॅच चालणार आहे. तुम्ही कुठलं पण फिजिकल द्या, सगळ्यांसाठी ही एकमेव बॅच चालणार आहे. फी वेगळ्या वेगळ्या पद्धतीने कोणती नसणार आहे, सगळीच फी ही एका फी मध्ये असणार, लक्षात ठेवा. याच्यामध्ये तुमची शारीरिक दुखापत असेल, वीकली प्लॅन असतील, त्याच पद्धतीनं तुमचा आहार असेल, डाएट असेल, सगळ्या गोष्टी सगळ्या गोष्टी फॉर्म भरण्यापासून ते सिलेक्शन होऊपर्यंत, शूजची नॉट बांधण्यापासून ते शेवटच्या कुलिंग डाऊनच्या वर्कआउट पर्यंत संपूर्ण गायडन्स, संपूर्ण मार्गदर्शन हे असणार आहे. दुसरी गोष्ट, तुम्ही जे डे बाय डे एकच वर्कआउट करताय अशा पद्धतीनं आपला वर्कआउट नसणार आहे. आपला वर्कआउट हा नॅशनल लेवलचा, इंटरनॅशनल लेवलचा वर्कआउट असणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. त्याच्यामध्ये प्रत्येक दिवसाचा वर्कआउट हा प्रत्येक वेगवेगळ्या टप्प्यावरती बदलणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. समजलं काय म्हणतोय? सो योग्य ती इन्फॉर्मेशन तुम्हाला या लाईव्हच्या माध्यमातून प्रवेश आणि आपला हेतू काय, आपलं एम काय हे तुम्हाला मी सांगितलेलं आहे. त्याच पद्धतीनं व्हॉट्सअपचा नंबर दिलेला आहे, त्या व्हॉट्सअप नंबरवरती तुम्ही मेसेज करायचा आहे की सर मला प्रवेश घ्यायचा आहे आणि कशा पद्धतीने प्रोसेस आहे, तर तुम्हाला मी इथं सर्व इन्फॉर्मेशन देणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. ज्यांचं ऍडमिशन झालं त्यांचं काही प्रॉब्लेम नाही, पण ज्यांचं ऍडमिशन झाले नाहीत अजूनपर्यंत त्याच्यासाठी हे लाईव्ह होतं, लक्षात ठेवायचं. समजलं काय म्हणतोय? सो खूप महत्वाचा विषय होता. आज संध्याकाळी सुद्धा आपण लाईव्ह येणार आहोत, त्याच्यामध्ये योग्य ती इन्फॉर्मेशन तुम्हाला दिली जाईल, याची नोंद घ्यायची आहे. आता थोडक्यात तुम्हाला व्हॉट्सअपला मेसेज करायला नंबर देतो किंवा व्हॉट्सअपला मेसेज करायला तुम्हाला नंबर देईन मी, त्या नंबरवरती तुम्ही मेसेज करायचा आहे. एकच मिनिट, मी तुम्हाला नंबर देईन, त्याच्यावरती तुम्ही मेसेज करा पटापट, तिथून तुम्हाला सगळे फॉर्म आणि सगळी इन्फॉर्मेशन दिली जाईल, लक्षात ठेवा. बाकी तुमचे काही प्रश्न असले तर पटापट टाकून ठेवा, तुम्हाला मी आन्सर देईन लगेच आपलं लाईव्ह झालं की. बाकी तुमचे प्रश्न असले तर पटापट, एकच मिनिट, तुम्हाला मी नंबर देतोय स्क्रीनवरती, तो पटापट हे करा. पण एक लक्षात ठेवा, ज्यांनी ऍडमिशन घेतली त्या प्रत्येकाचं सिलेक्शन शंभर टक्के करून दाखवण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत.
हा जो नंबर आहे दिसत असेल, उलटा दिसणार आता, बरोबर आहे, उलटा दिसणार कारण की आपला सेल्फीमध्ये लाईव्ह चालू आहे. एक मिनिट तरी पण हा जो नंबर आहे याच्यावरती तुम्ही मेसेज करा पटापट. या नंबरवरती सर्वांनी व्हॉट्सअपला मेसेज करा. या याच्यावरती ऍडमिशनसाठी तुम्ही व्हॉट्सअप मेसेज करा पटापट, तुम्हाला तिथं फॉर्म आणि सर्व पीडीएफ आणि सगळी इन्फॉर्मेशन आणि इथून पुढची बॅचसाठी सर्व मार्गदर्शन तुम्हाला त्या व्हॉट्सअप नंबरवरतीच तुम्हाला भेटून जाईल. या नंबरवरती सर्वांनी व्हॉट्सअप व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे सर्वांनी. चौऱ्याऐंशी अडुसष्ट नव्याण्णव एकसष्ट अठ्ठ्याहत्तर. पटापट ज्यांना बॅच हवी असेल त्यांनी करून घ्या. ठीक आहे. सो बॅच बद्दल सगळ्या गोष्टी सांगितल्या थोडक्यात दोन मिनिटात. आज संध्याकाळी नऊ वाजता सुद्धा आपलं सीपी मुंबई पोलीस भरती लेखी आणि पुण्याच्या ग्राउंडसाठी योग्य ती तारीख, योग्य तो सगळे विश्लेषण तुमच्यापर्यंत येणार आहे. तरी सुद्धा मुंबई पोलीस पेपर कधी होईल? मुंबई पोलीस पेपर हा डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात पॉसिबिलिटी आहे, डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात. मला सगळी इन्फॉर्मेशन दिनांक पंचवीस ते सव्वीस तारखेला समजणार आहे. त्यानंतर मी परत लाईव्ह येणार आहे, तुम्हाला डेट सांगणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. सर ग्राउंड कोणत्या महिन्यात व लेखी कोणत्या महिन्यात सुरू होईल? सर ग्राउंडचा अगोदर प्रवेश जो आहे किंवा फॉर्म जे आहेत ते डिसेंबरच्या एंडला किंवा जानेवारीच्या पंधरा पर्यंत तुमची पोलीस भरती पडण्याची शक्यता जोरात आहे. आणि तुमचं ग्राउंड जे आहे ते मार्च किंवा एप्रिलच्या दरम्यान पडणार आहे. एक मात्र नक्की आहे, यावेळेचं जे ग्राउंड आहे ते ह्याच्या पावसाळ्याच्या अगोदर होणार, लक्षात ठेवा. कारण पाठीमागं खूप मोठ्या प्रमाणात राडा झाला आणि आता उद्या रिझल्टच आहे, त्या रिझल्टमध्ये कदाचित आपल्या जी मुलं त्या सरकारवरती अजून सुद्धा राग धरून आहेत त्यांचा इफेक्ट त्या सरकारवरती होणार आहे आणि त्या सरकारला ह्या गोष्टीची जाणीव होईल की बाबा आपण मुलांचं खूप मोठ्या प्रमाणात हाल केलेला आहे, लक्षात ठेवा. त्यामुळं यावेळीचं ग्राउंड जे आहे ते पावसाळ्याच्या अगोदर होईल. फेब्रुवारी, मार्च, एप्रिल अशा पद्धतीने ह्या दोन अडीच महिन्याच्या पिरियडमध्ये ग्राउंड होऊन जाणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. सांगितलेलं आहे. पटापट प्रश्न विचारा तुमचे काय असतील ते. लेखीसाठी कोणत्याही पद्धतीने अकॅडमी लावायची गरज नाही, लक्षात ठेवा. एक लक्षात ठेवा, बारावी लेवलचा पोर्शन असताना, दहावी लेवलचा बारावी लेवलचा पोर्शन असताना तुम्ही बारावी प्लस असताय, कुणाचं ग्रॅज्युएशन झालेलं असते, कुणाची उच्च पदवी झालेली असते. जर एवढ्या लेवलचं जर तुम्ही जात असाल आणि तुम्हाला दहावी आणि बारावी लेवलचा पोर्शन येत नसेल तर मग अवघड आहे, लक्षात ठेवा, विचार करा. तुम्ही अकॅडमीमध्ये जाताय, ज्याची बारावीवरती डीएड बीएड झाले ते येते शिकवायला बारावी नंतर, काय म्हणतोय कळालं का? किंवा ग्रॅज्युएशन झालेलं येते शिकवायला आणि तुम्ही त्याच्याकडून शिकवून बसताय, चुकतंय कुठेतरी चुकतंय, लक्षात ठेवा. त्यामुळे स्वतःला ग्रेट समजा, येत नाही असं कधीच नसतं. मला काही येत नाही सर असं कुठंच नसतं, लक्षात ठेवा. तुम्हाला तुमच्या मी तुमची दहावी असताना जर तुम्हाला पाचवीचा जर पोर्शन विचारला तर सांगितला किंवा स्वतः अभ्यास कर म्हटला तर शंभर टक्के तुम्हाला यायलाच पाहिजे, कारण तुम्ही हायर एज्युकेटेड आहात. स्वतःला ग्रेट समजा ना, असं काय करताय, समजलं का?
त्यामुळे लेखीला वगैरे बी नंतर ज्यावेळी फिजिकल क्रॅक होईल किंवा डिसेंबरच्या नंतर मी लेखीसाठी कशा पद्धतीनं अभ्यास करायचा आहे ते सुद्धा याच बॅचमध्ये फुकटमध्ये सगळ्या गोष्टी देणार आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे तुमच्यावरती सगळ्या गोष्टी डिपेंडिंग कसं करायचं. पुणे ग्राउंड सुद्धा डिसेंबर दहाच्या आतमध्ये सुरू होणार आहे एवढं मात्र नक्कीच. तरी सुद्धा पंचवीस ते सव्वीस तारखेला पंचवीस ते सव्वीस तारखेला आपल्याला सगळ्या इन्फॉर्मेशन करणार आहे, दोन्हीच्या दोन्ही अपडेट, मुंबईची सुद्धा आणि पुण्याची सुद्धा. सो ती इन्फॉर्मेशन तुम्हाला त्यावेळी लगेचच शेअर केली जाईल, लक्षात ठेवा. समजलं काय म्हणतोय? सो बॅच विषयी सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला कळाली असेल. त्याच पद्धतीनं मगाशी दिलेला जो स्क्रीनवरती व्हॉट्सअप नंबर होता मोबाईलवरती तो सुद्धा तुम्ही तिथून सेव्ह करून घ्या. आणि ज्यांना ऍडमिशन करायचं असेल त्यांनी पटापट आज आणि उद्याचा दोनच दिवस आहे, तिथून पुढे आपली पंचवीस तारखेला बॅच सुरू होते. कोणत्याही पद्धतीने कोणीही फोन करायचे नाहीत आणि कोणीही सांगायचं नाही मध्येच ऍडमिशन, कारण की आम्ही तुमच्यापेक्षा दहा पावलं पुढे गेलेलो असणार, लक्षात ठेवा. समजलं काय म्हणतोय? सो वेळ कमी आहे, लगेचच पटापट सगळ्यांनी आपला जो नंबर दिलेला तिथं व्हॉट्सअप मेसेज करा, तुम्हाला लगेचच आपली टीम मदत करणार आहे. सो ऍडमिशन घेतलेल्या सर्व विद्यार्थ्यांना विनंती करतोय, आपला एक नवीन ग्रुप तयार होईल, त्या नवीन ग्रुपमध्ये तुम्हाला ऍड केलं जाईल ज्यांचे ज्यांचे ऍडमिशन डन झालेले आहेत. आणि तिथून पुढं पंचवीस तारखेपासून मॉर्निंगला सगळी बॅच सुरू होईल. सुरुवात अशा पद्धतीने असणार आहे की तुमच्या स्टेपिंगवरती, तुमच्या हँड मुवमेंटवरती, तुमच्या लेग मुवमेंटवरती, तुमच्या बॉडी वेट शिफ्टिंगवरती, तुमच्या परफॉर्मन्सवरती आणि बॉडी लँग्वेजवरती आणि एकंदरीत ओव्हरऑल फोर डायरेक्शन व्ह्यू म्हणजे बॅक साईडचा रनिंग स्टेप कशा पद्धतीने आहे, फ्रंट साईडला तुमचं कशा पद्धतीने आहे, लेफ्ट साईडला, राईट साईडला, हे दहा दहा सेकंदाचे व्हिडिओ मला दिल्यानंतर एक ते दोन दिवस मी त्याच्यावरती स्टडी करेन आणि पर्सनली ज्याने ज्याने ऍडमिशन घेतले त्यांना पर्सनली माझे कॉल असतील की अशा पद्धतीने तुझ्या गोष्टी चुकत आहेत, तिथं तुला लक्ष द्यायचं आणि त्या चेंजेस करायचे आहेत. बस एक महिन्यामध्ये तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट व्हायला सुरुवात होणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. सो खूप महत्वाचा विषय तुमच्यापर्यंत समजलं. पेमेंट होत नसेल तर मला तिथंच व्हॉट्सअपला मेसेज करा, तिथं आपण उत्तर देतो तुम्हाला. जो नंबर दिलाय व्हॉट्सअपला त्या नंबरवरती मेसेज करा, मला पेमेंट होत नाही म्हणून तुम्हाला तिथंच एक दुसरा ऑप्शन दिला जाईल, याची नोंद घ्यायची आहे. ठीक आहे, पटापट व्हॉट्सअपवरती आणि पटापट सगळ्यांनी मेसेज करा जो मगाशी नंबर दिलेला आहे. ठीक आहे, तो सर्व विद्यार्थ्यांना आपल्या चॅनलकडून आपल्या नवीन बॅचसाठी खूप खूप शुभेच्छा देतो. लक्षात ठेवा, अजून सगळी मुलं झोपलेली आहेत, तोपर्यंत आपल्याला आता पुढे जायचं आहे. कमीत कमी डिसेंबर एंड पर्यंत कोणीही प्रॅक्टिसला हात घालणार नाही, लक्षात ठेवा. डिसेंबर एंड पर्यंत कोणीही प्रॅक्टिसला हात घालणार नाही. पण आपली बॅच पंचवीस तारखेला सुरुवात होते, म्हणजे जवळजवळ एक महिना पाच ते सहा दिवस आपण त्यांच्यापेक्षा पुढे असणार आहोत, म्हणजे एक चाळीस ते पन्नास पावलं आपण पुढे असणार आहोत, लक्षात ठेवायचं. आणि तीच मुलं फायनली सिलेक्शन यादीमध्ये असणार आहेत. सो सर्वांना मी शुभेच्छा देतोय. मी इथंच थांबतोय. आपल्या हा जो हे आहे व्हिडिओ रेकॉर्डेड ते तिन्ही ग्रुपला सेंड होतील, व्हॉट्सअपला सुद्धा, टेलिग्रामच्या मेन ग्रुपला आणि सगळ्याच ग्रुपला हा व्हिडिओ जो आहे लाईव्ह तो शेअर होईल. तिथून पुढे सगळेजण बघतील आणि ऍडमिशनसाठी मेसेज करतील. तो सर्व विद्यार्थ्यांना आपल्या चॅनलकडून मी शुभेच्छा देतोय आणि मी इथंच थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.